जय शिवराय मित्रांनो, ही तमाम पूर्ण देशवासियांसाठी, महाराष्ट्रवासियांसाठी, तमाम सर्व बंधू भगिनींसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. कारण आता तुमच्याकडे ration card आहे, त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. कारण बघा, आता eKYC न केल्यास ration card आता बंद होणार आहे. तर रेशन कार्डच्या संदर्भात ही माहिती आहे, अन्यथा तुम्हाला राशनसुद्धा मिळणार नाही. मग त्याची प्रोसेस काय, कधीपर्यंत करायची, लास्ट डेट काय, कसं करायचं, कसं स्टेटस चेक करायचं, हे सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तर आपण आता या व्हिडिओमध्ये देणार आहोत. स्टेटस कसं चेक करायचं, eKYC कशी करायची, कुठे करायची, ऑनलाईन करायची, ऑफलाईन करायची, त्याचा फायदा काय, तोटा काय, काय काय करावं लागणार आहे, कोणाकोणाला करावं लागणार आहे, हे सगळे प्रश्न आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या, पहा अशी विनंती करतो आणि माझ्या व्हिडिओला आता मी सुरुवात करतो, माहिती द्यायला सुरुवात करतो. चला तर मग आता जाणून घ्यावं सविस्तर माहिती. बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रमाअंतर्गत देशभरात स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून गरीब नागरिकांना अन्न पुरवले जाते. त्यासाठी लाभार्थी कुटुंबांना शिधापत्रिका म्हणजे ration card देण्यात येतात. याच रेशन कार्डच्या मदतीने स्वस्त धान्य दुकानावर लाभार्थ्यांना अन्न मिळते, धान्य मिळते. दरम्यान शिधापत्रिका धारकांनी लवकरात लवकर eKYC करणे गरजेचे आहे. तसे न केल्यास येत्या 1 ऑक्टोबरपासून तुम्हाला धान्य मिळणार नाही, तुमचं ration card बंद केलं जाणार आहे, ration card बंद होणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील कोणत्या सदस्यांची eKYC झालेली आहे, कोणत्या सदस्यांची eKYC झालेली नाही हे तपासणे गरजेचे आहे. याच पार्श्वभूमीवर आपण आता ती eKYC कशी तपासायची हे सुद्धा बघून घेणार आहोत. ज्या शिधापत्रकाधारकांनी eKYCची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना यांचे ration card येत्या 1 ऑक्टोबरपासून बंद होणार आहे. म्हणजेच 31 सप्टेंबरपर्यंत शिधापत्रिका धारकांना त्यांची eKYC करणे बंधनकारक आहे. तुम्हाला 31 सप्टेंबरपर्यंत eKYC करावी लागणार आहे. घरात किती सदस्य आहेत, एखाद्या सदस्याचा मृत्यू झालेला आहे का, या प्रश्नाची उत्तरे मिळवण्यासाठी तसेच प्रत्येकाला त्यांच्या हक्काचा शिधा मिळावा यासाठी eKYC केली जात आहे. कारण अनेकजण रेशन कार्डमध्ये, रेशनमध्ये फ्रॉड करत आहेत आणि धान्य घेत आहेत असं प्रशासनाच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे योग्य व्यक्तीलाच धान्य मिळावं असा प्रशासनाचा हेतू आहे, उद्देश आहे. बरं, आता सर्वात अगोदर तुम्हाला eKYC करणे गरजेचे आहे की नाही हे तपासावे लागेल. त्यासाठी तुम्हाला मेरा राशन हे ॲप डाउनलोड करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला तिथे eKYCचे तुमचे स्टेटस दिसेल. eKYCचे झाले असेल तर तुम्हाला करायची गरज नाही. त्यामुळे तुमच्या रेशन कार्डची eKYC झाली का नाही हे तुम्ही घरबसल्या तपासू शकता, पाहू शकता. तर ते कसं पाहायचं, eKYC झालेले आहे की नाही हे कसं तपासायचं, how to check ration card eKYC status. तर सर्वात अगोदर प्ले स्टोअरमध्ये जाऊन मेरा राशन हे ॲप डाउनलोड करा. त्यानंतर ॲप चालू करून तुमचा शिधापत्रिका क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकण्यासाठी ऑप्शन दिसेल. आधार किंवा शिधापत्रिका यापैकी कोणताही एक क्रमांक टाकून सबमिट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आधार सीडिंग या ऑप्शनवर यावे.
त्यानंतर तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावापुढे आधार सीडिंग येस किंवा नो असा ऑप्शन दिसेल. ज्या सदस्यांच्या नावापुढे येस हा ऑप्शन असेल त्या सदस्याला eKYC करायची गरज नाही आणि ज्या सदस्याच्या नावापुढे नो असा ऑप्शन असेल त्या सदस्याला eKYC करावी लागेल. eKYC करण्यासाठी तुम्ही राज्याच्या खाद्य पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही eKYC आहे की नाही हे तुम्ही पाहू शकता. शिवाय सेतू केंद्रातही जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जर ओपन होत नसेल तर, तुम्हाला कळत नसेल तर. शिवाय हे पाहण्यासाठी तुमचं ration card हे ऑनलाईन लिंकिंग असावं लागतं, ऑनलाईन असावं लागतं, तरच तुम्हाला हे मेरा राशन ॲपवरती शक्यतो ओपन होतं, अन्यथा ते ओपन होण्यासाठी तिथं समस्या ते प्रॉब्लेम येऊ शकतोय. आता आधार केंद्रात अपडेट करावे बायोमॅट्रिक. तर रेशन कार्डावर नमूद ग्राहकाचे KYC अनेक प्रयत्नानंतरही अपडेट होत नसेल तर त्याला आधार केंद्रात जाऊन बायोमेट्रिक अपडेट करता येईल. अपडेट झाल्यानंतर त्याचे KYC होईल. सध्या प्रत्येक रेशन दुकानात ग्राहकाच्या KYCची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या गावातील रेशन दुकानात जाऊन KYC करून घेऊ शकता. अनेकदा वयस्क आणि लहानांचे अंगठ्यांचे ठसे जुळत नसल्यामुळे त्यांच्या KYC प्रक्रियेत समस्या उद्भवत आहेत. धान्य वाटपातील घोटाळा बंद होणार, खऱ्या लाभार्थींना मिळणार फायदा, हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. गहू आणि अन्य धान्य वितरणात होणाऱ्या घोटाळ्याच्या तक्रारीवर नियंत्रण आणण्यासाठी राज्याच्या अन्न पुरवठा विभागाने eKYC बंधनकारक केले आहे. या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबातील प्रत्येकाचे eKYC होईल आणि मोफत धान्यासाठी किती लोक पात्र आहेत याची खरी आकडेवारी पुढे येईल. अपात्र लोकांचे नाव कार्डावरून काढून टाकण्यात येईल. तसेच याद्वारे मोफत धान्य घोटाळ्यावर नक्कीच नियंत्रण येणार असल्याची प्रशासनाला एक हमी आहे, विश्वास आहे. त्यामुळे रेशन कार्डावरून मृतकांची नावे वगळण्यात येणार आहेत. अनेकांच्या रेशन कार्डावर मृतकांच्या नावाची नोंद आहे किंवा मुलींचे लग्न झालेले आहेत, मात्र त्यांचे नाव रेशन कार्डवर आहे, त्यांचे नाव रेशन कार्डवरून कमी केलेलं नाही, त्यामुळे त्यांची अन्नधान्य सुरक्षा यादीत अजूनही नोंद आहे. कुटुंबीय त्याच्या नावावर मोफत धान्य उचलत आहेत, फायदा घेत आहेत. त्यामुळे आता eKYC प्रक्रियेमुळे अशी नावं या यादीतून रेशन कार्डवरून वगळली जाणार आहेत. त्यामुळे eKYC करणे बंधनकारक आहे. बरं, आता ration card eKYC कशी करायची? Ration card eKYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या राशन डीलरकडे म्हणजे तुमचे ration card आणि आधार कार्ड घेऊन रेशन दुकानात जावं लागेल. तेथे आल्यानंतर तुम्हाला शिधापत्रिका आणि आधार कार्ड रेशन डीलरला द्यावे लागेल. शिधा विक्रेता तुमच्या शिधापत्रिकेची eKYC e-POS मशीनद्वारे करेल, ज्यामध्ये तुमच्या रेशन कार्डशी सध्या लिंक असलेल्या सदस्यांची माहिती टाकून पडताळणी केली जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचं ration card eKYC करून घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही जर रेशनचं eKYC केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. 31 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला संधी आहे, चान्स आहे. त्यानंतर जर प्रशासन तारीख वाढवू शकतं किंवा वाढवणार नाही याबाबत सविस्तर अधिकृतरित्या माहिती नाही, पण तारीख वाढवणार नाही, अनेक वेळा तारीख वाढवलेली आहे. त्यानंतर जर तुमचं ration card बंद होऊ शकतं आणि तुम्हाला महिन्याला मिळणारा रेशन धान्य हे मिळणार नाही, तेही सुद्धा तुम्हाला बंद, रेशन धान्य मिळणं बंद होऊ शकतं. त्यामुळे आत्ता लगेच हा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या लगेच तुम्ही रेशन दुकानात जावा आणि रेशनचं KYC करून घ्या. तर हा व्हिडिओ आपण महत्त्वाचा आहे, सर्वांपर्यंत पोचवा, सर्वांना माहिती मिळू द्या आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सर्वांना ही माहिती पोचवा, सर्वांना माहिती सांगा, जेणेकरून सर्वांचा याच्यामध्ये लाभ होईल, फायदा होईल. आपण सर्वांना फायद्याचीच माहिती सांगतो, त्यामुळे हा सर्वांपर्यंत लाभ पोचवा, माहिती पोचवा अन्य आणि त्यांचा होणारे जे भविष्यातील हानी आहे, ration card बंद होईल याची हानी ते टाळता येईल. हे एक पुण्याचं चांगलं काम करा आणि तुमच्या स्टेटसला हा व्हिडिओ ठेवा, जेणेकरून सर्वांपर्यंत पोहोचेल ही माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.